सभा चांगली झाली असं म्हणतात, परंतु मला जे काही समजून आलं तर Rajapur शहरातले फक्त वीस टक्के लोक होते, मात्र ग्रामीण शहरातले, ग्रामीण भागातले लोक अनेक होते. मी इथे आपल्या जनसमुदायाला आवाहन करतो की जर लांजा, रत्नागिरी आणि खारेपाटण यातले कोण एक जरी असेल तरी हात वर करा. याच्यातला एक जरी ग्रामीण भागातला असला तर हात वर करा. मी शंभर टक्के आमचे राजापूरचे लोक या ठिकाणी उभे आहेत. परवा या ठिकाणी काही जणांनी आम्ही काँग्रेसने ज्यांचे लाड केले ते इथे काही वक्तव्य करून गेले. मी त्यांना उत्तर देऊ इच्छितो की तुम्हाला Rajapur जनतेने नाकारलेलं आहे. पंच्याण्णव टक्के जनतेने तुम्हाला नाकारलंय. फक्त सात ते आठ हजार मतं आपल्याला मिळाली आहेत आणि आपण येऊन या ठिकाणी Rajapur शहराचा अभ्यास नसताना अज्ञानाने खलिफे मॅडम यांच्यावर तुम्ही जे काही ताशेरे ओढलात ते आम्ही गांभीर्याने घेत नाही. या ठिकाणी निश्चितपणे हे आवर्जून सांगू इच्छितो की या ठिकाणी सन्माननीय पालकमंत्री त्या स्टेजवर होते, सन्माननीय आमदार त्या स्टेजवर होते, पण त्यांनी कोणीही काहीही एक शब्द विरोधात बोलला नाही. परंतु हे पराभवाच्या खचून गेल्यामुळे, मानसिक संतुलन बिघडल्यामुळे काही आरोप केले गेले. मला असं वाटतं त्या सभेचा मी सगळा मिळून इतिहास केला तर या ठिकाणी चहापेक्षा किटली गरम होती आणि या ठिकाणी आम्हाला जे काय त्यांनी वक्तव्य करून गेले, भविष्यात जर त्यांनी असा प्रयत्न केला तर त्यांना सडेतोड उत्तर दिलं जाईल. मी तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारीने बोलतो, माझ्या पक्षाची भूमिका मांडणं.